इकडे भाई कोलंबीचा टप पण आहे. दादा कसा कोलंबीचा टप आहे हा? तरी पण दहा हजार दहा हजार पर्यंत जाईल ना एक टप? हा एक कोलंबीचा टप आहे ना, तरी पण किती किलो बसेल दादा याच्यामध्ये कोलंबी अंदाजे? अडतीस किलो, अडतीस किलो बसते याच्यामध्ये. कोलंबी मस्त आहे की कोलंबी आहे, जाडी जाडी कोलंबी आहे. इकडे आहेत ना या ताई आहेत ना पापलेटच्या वाटा लावतात आहेत आणि वाटतं खरेदी केलं वाटतं. ताई कसा भेटला टप पापलेटचा? ना पूर्ण टप टप पन्नास हजाराला पूर्ण टप. आणि मोठ्या मोठ्या साईजच्या पापलेट आहेत बघा, साईज पण मस्त आहेत, मोठ्या मोठ्या साईजच्या पापलेट आहेत. बघा इकडे पण मस्त आहेत ना आपल्याला इकडे खेकडी पाहायला मिळतात, खेकडी आहेत. इकडे पोलन पण दिसते आपल्याला बघायला, सुरमई आहेत, पापलेट आहेत. ताई कसा दिला पापलेटचा वाटा आहे? हजाराला देणार शेवट. आणि पापलेट हा बाराशेला वाटा, सातशेला देणार पापलेट. आणि बांगडे दोनशेला. किती आहेत? ते खेकडी पण दोनशेला देणार म्हणतात. ताई कशा सोडा कसा आहे? सातशेचा. आणि किलो घेतला तर कसा आहे? दोन हजार रुपये किलो. आणि हा जवला आहे ना, कसा दिला जवला? शंभरला वाटा, शंभरला वाटा. आणि हे काय सुरमई आहेत का छोट्या? कशी खारवलेली सुरमई? चारशेला, चारशेला चार. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण harnai fish market पाहण्यासाठी. आता वाजले ते सकाळचे साडेआठ आणि आपण आता harnai fish market बघतोय पाठीमागे. आता harnai fish market मध्ये आपण जाऊन बघायचं आपल्याला नेमका मावरा काय आहे harnai fish market मध्ये, कारण सध्या तरी ना वादळ चालू आहे आणि वादळामुळे मासेमारी आहे ना जरा कमतावली आहे. तर बघूया आपण harnai fish market ला आपल्याला आज मावरा काय नेमका बघायला भेटतोय आणि मावऱ्याचे रेट्स काय आहेत, कुठल्या प्रकारचा मावरा आहे, मावरा कसं कटिंग करून दिलं दिलं जातं, कसं पॅकिंग करून दिलं जातं, हे या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि कोण harnai fish market ला कोण कोण पहिले येऊन गेलं आहे हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण पाठीमागे तुम्हाला harnai fish market दिसतोय. आता harnai fish market मध्ये आपण एंट्री करूया आणि बघूया काय काय नेमका मावरा आहे. तर चला मित्रांनो, फायनली आपण आहे ना harnai fish market ला पोहोचलो आहे आणि इकडे संडेचा मार्केट आहे, संडेचा मार्केट भरलेला आहे आणि इकडे फुल अशी गर्दी आहे. तर बघूया आपण आता काय काय मावरा आहे ना आपण बघणार आहोत, नेमका काय काय आपल्या लिलावामध्ये ऑप्शनमध्ये पण बघायला भेटतंय आणि काय काय आपल्याला जे विक्रीसाठी बसतात ना त्यांच्याकडे पण बघायला भेटतं, आपल्याला समजेलच. चला बघूया आपण. इकडे बघा, इकडे कोलंबी आहे, इकडे कोलंबी आहे, छोटे छोटे पापलेट आहेत. चैते आहे ना काकी, चालू आहे ना हे? हे चालू आहे. इकडे बघ कोलंबीचा टप पण आहे. दादा कसा कोलंबीचा टप आहे हा? तरी पण दहा हजार दहा हजार पर्यंत जाईल ना एक टप? हा एक कोलंबीचा टप आहे ना, तरी पण किती किलो बसेल दादा याच्यामध्ये कोलंबी अंदाजे?
अडतीस किलो, अडतीस किलो बसते याच्यामध्ये. बघा, कोलंबी मस्त आहे की कोलंबी आहे बघा, जाडी जाडी कोलंबी आहे आणि अडतीस किलो या ट- किलो या टपामध्ये कोलंबी मस्त आहे. इकडे कोलंबी बघितली आपण, पुढे जाऊन पण बघूया काय काय ऑप्शन चालू आहे ते. बघा, इकडे सुरमई, छोटी सुरमई आहे. ताई कशा पडल्या सुरमई या?
ही सगळी पंधराशेला.
पंधराशेच्या. किती ह्या पाच नाही, टोटल कितीच्या घेतल्या त्या सर्व आहेत त्या आता?
हे सर्व पस्तीसशेला.
पस्तीसशेला. बघा या सुरमई आहेत छोट्या छोट्या, या आहेत पस्तीसशेला सुरमई आहेत. नाही नाही नाही, इकडे इकडे पण कोलंबी आहेत आणि इकडे बांगडे आहेत बघा, बांगडे फ्रेश बांगडे आहेत. कसे दिले बांगडे? कसे कसे नाही, टोपली कशी आहे ती अख्खी?
किती पाहिजे? ही टोपली सर्व पंधराशे.
हा पंधराशेला. बघा पंधराशेला ही टोपलीवरून आहे ना बांगडे आहेत, फ्रेश बांगडे आहेत एकदम मस्त आहे की. ते दिले ते पंधराशेला एक टोपली दिलेली आहे. आणि जालीमध्ये कोळंबी आहे, ते कोळंबी. ताई कशी दिली जाली कोळंबीची?
दोन हजाराला.
हा
दोन हजाराचे कमी पैसे का तेवढेच नाही घेणार, ह्याचे पण तेवढेच आहेत पैसे,
दोन हजार. हे बघा दोन हजाराला ही जाली दिलेली आहे कोळंबी.
कमी होतात.
आणि कमी होतील ना रेट?
वाट्यावर पैसे ना प- परवडणार नाही, असे घ्या तेव्हा परवडेल.
हे बघा असे आहेत ना, कमी करून देतील ते. दोन हजार म्हटलेले आहेत तर कमी करून देतील आपल्याला.
हे वाटा.
आणि मित्रांनो आता कसं आहे माहिती आहे, सध्या तरी सीझन आहे ना थोडा फ्लॉप चाललाय, त्यामुळे ना मच्छी थोडी महाग आहे. आपण त्यासाठीच आलेलो आहे काहीतरी तुमच्याकडे इन्फॉर्मेशन पोहोचवण्यासाठी की कशा पद्धतीने हा रेट्स आहेत, कारण सीझननुसार ना त्या मच्छीमध्ये ना चढ चढ उतार होत राहतात भावामध्ये. भाव असतात ना कमी वाढतात कधी कमी होतात, तर आपल्याला दिसेलच. इकडे पापलेट आहेत बघा, पापलेट आहे मावशीकडे. आधी कसे दिले पापलेट हे?
हे पंधराशे पंधराशे.
पंधराशेचे. बघा हे पापलेटची जोडी आहे ना, किती सात पापलेट आहेत आणि पंधराशेचे दिलेले आहे. आणि या सुरमई आहे तिकडे, पंधराशेचा वाटा लावलेला आहे पापलेटचा आणि सुरमईचा दोन्ही याचा ना आजी.
हे पंधराशे पंधराशे. हे पाचशेला पाचशेला
आणि हे बांगडे बांगडे कसे आहेत? पाचशे. एकदम फ्रेश ताजे असे बांगडे पाचशे रुपयाला दिलेले आहेत, पाचशेला सर्व.
सगळे पाचशेला पाचशेला. हे हे देता
हे पंधराशेला आणि हे पाचशेला दिलेले आहे.
हे बाराशेला देता. घे झिंगा
किती? बाराशेला लास्ट देणार. बघा पापलेट आहेत ना सात, बाराशेला लास्ट देणार. पंधराशे म्हटलेले, बाराशेला लास्ट.
हे दादा पापलेट हे दादा.
बघा इकडे मग मस्त आहेत ना आपल्याला इकडे खेकडे पाहायला मिळतात, खेकडे आहेत. इकडे पोलन पण दिसते आपल्याला बघायला, सुरमई आहेत, पापलेट आहेत. तर कसा दिला पापलेटचा वाटा आहे?
हा पंधराशेला सुरमईचा वाटा हजाराला देणार.
हजाराला देणार शेवट. आणि पापलेट
बाराशेला वाटा सातशे देणार.
हो हा बाराशेला वाटा, सातशेला देणार पापलेट. आणि बांगडे दोनशेला. किती आहेत ते? खेकडी पण दोनशेला देणार म्हणतात. आपण मागच्या वेळेला आले ना, ते मागच्या वेळी ताई पण भेटलेला आपल्याला. आणि बघा इकडे असे सध्या आहेत ना सर्वजण मार्केट जर झालं ना, कोणाची मच्छी घेऊन झाली तर इकडे असे प्रत्येक इथे स्टॉल लागलेले असतात. प्रत्येकांच्या स्टॉलमध्ये ना मग मच्छी विकायला सुरुवात होते. आपण बघूया इकडे आपल्याला ना बांगडे वगैरे पण बघायला भेटतात. करली पण आहे त्या साईडला, या साईडला इकडे करली पण आहे.
या साईडला करली आहे. ताई करली कशी दिला ताई? दोनशेला किती? दोन. हे करली आहे ना, दोनशेला दोन, दोन पीस दोनशेला दोन भेटणार. फ्रेश करले. या साईडला पण करले दिसत असेल तुम्हाला. आणि बांगड्या, बांगड्याचे टोपले, बांगडा जास्त दिसतो आपल्याला सध्या मार्केटला. बांगडा आणि सुरमई आहे ना, छोटी सुरमई बोलतो आपण, ती भरपूर आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर बघूया प्रत्येक इथे स्टॉलमध्ये पण जाऊन आपल्याला विचारपूस करायची आहे कुठे कुठे काय भाव आहे तो. नेमक्या सगळीकडे भाव काढायला लागतो आपल्याला. बघूया भाव काढून आपण समजेल आपल्याला किती भाव आहे तो. त्या प्रत्येक स्टॉलवर आपल्याला वेगवेगळा भाव भेटतो बघा बघायला, कारण आपण जशी किंमत करू ना मच्छीसाठी, आता ते सातशे म्हणणार तर आपल्याला कमी जास्त करायला लागतात. तर चला बघूया आपण अजून. इकडे प्रत्येक इथे असे स्टॉल लावलेले आहेत आणि त्या साईडला मोठे मोठे पापलेट देखील आहे, पण पापलेट बघूया जाऊ. इकडे पापलेट वगैरे पण आहेत. तर सर्व साईडला, या साईडला इकडे तुम्हाला कोलंबी वगैरे सर्व सोलून मिळेल या साईडला. नाही नाही काय नाही काय नाही. कशी दिली सुरमई? कशी दिली?
मागे पंधराशेला बाराशेला देणार.
बाराशेला देणार. किती? चार पीस आहे मोठे.
हा मोठे देऊ काय?
असं असं नाही नाही. आणि कोलंबी कशी दिली? कोलन
बाराशेला हजारला देणार.
हजारला. हे पूर्ण आहे ना सर्व? दोन वाटे. हे दोन वाटे आहेत ना, त्या हजार रुपयाला देणार. दोन वाटे पोलनचे. ही पोलन कोलंबी असते, त्या हजार रुपयाला देणार आपला वाटा. हे या साईडला मोठे मोठ्या साईजचे पापलेट बघायला भेटतात आपल्याला या साईडला. हे पापलेट कसे दिले आहेत?
ही पापलेट हजार रुपये
हा हजार रुपये. कमी करून नाही का भेटणार? कमी होणार ना तरी पण. कमी करून कितीला देणार तरी पण?
कमी करून शान सातशेला आठशेला देणार.
सातशे आठशेला. किती? सहा पीस आहेत ना? मोठ्या साईजचे सहा पीस आहेत. सातशे ते आठशे रुपयाला आपल्याला भेटणार कमी करून. आता सध्या तरी मार्केटमध्ये काही काय म्हणजे भाव जास्त, म्हणजे भाव जास्त आहे मच्छीचा आणि भाव जास्त आहे, मच्छी कमी आणि भाव जास्त आहे.
मच्छी मच्छी कमी आहे तेव्हा भाव जास्त आहे मच्छीला. मच्छी जास्त असला का भाव कमी असते.
असं असतं, मच्छी जर जास्त असली ना तर भाव कमी असतात. तरी सध्या तरी रेट जास्त आहेत मच्छीच्या भावाचे. या साईडला सुरमई पण बघायला भेटते आहे आणि त्या साईडला तिकडे ऑप्शन आहेत. इकडे जे स्टॉल लागतात ना प्रत्येकांचे स्टॉल आपण पाहायला आलोय. तर प्रत्येक विक्रीसाठी महिला बसतात आपल्या, कोळी मावशी आहेत ना सर्व एक विक्रीसाठी बसतात तिकडे lilav auction झाल्याच्या नंतर. हे बघा या साईडला मोठ्या साईडच्या जरा सुरमई दिसतात आहेत, म्हणजे किलोच्या बाहेरच्या सुरमई आहेत मोठ्या साईजच्या. आणि त्या साईडला मोठे मोठे पापलेट देखील आहेत, ते बघा तिकडे. अरे सुरमई कशा दिला दाजी? तीन हजार रुपये दोन आहे. हा दोन आहेत ना सुरमई, तीन हजार रुपयाला दोन. आणि त्या पापलेटचा वाटा पण मस्त लावलेला आहे. मोठ्या साईजचे पण पापलेट आहेत. पापलेटचा वाटा कसा आहे आजी तो? पंचवीसशे. पापलेटची साईज पण मस्त आहे इकडे बघितलं आपण आता ना. त्या सुरमई आहेत ना सुरमई दोन हजार रुपयाला दोन देणार, तीन हजार रुपयाला. आणि सुरमई पापलेट आहेत ना, ते पापलेट बघा, पापलेटचा वाटा पण मस्त लावलेला आहे. मोठ्या मोठ्या साईजचे पापलेट आहेत.
बघा दोन हजार रुपयाला देणार, दोन हजार. मस्त की मोठ्या मोठ्या साईजच्या पापलेट आहेत. आणि सुरमई आता प्रत्येक पहिल्यांदाच आपल्याला मोठ्या सुरमई बघायला भेटल्या, तर दीड किलोच्या बाहेरच्या सुरमई आहेत. आणि टुरिस्ट लोक येतात ना, टुरिस्ट लोक पण आहेत ना, हे चढ उतार करत राहतात मच्छीमध्ये. आणि इकडे ना या साईडला आपल्याला सुकी मच्छीचे पण स्टॉल बघायला भेटतात. इकडे सुरमई वगैरे आहेत आणि इकडे सुकी मच्छी आहे. ताई कशा सोडा कसा आहे? सातशे. आणि किलो घेतला तर कसा आहे? दोन हजार रुपये किलो. आणि हा जवला आहे ना, कसा दिला जवला? शंभरला वाटा, शंभरला वाटा. आणि हे काय सुरमई आहेत का छोट्या? कशी खारवलेली सुरमई? चारशेला, चारशेला चार. तर इकडे आहे ना सुके मच्छीचे पण स्टॉल लागलेले आहेत आणि जे आपली फ्रेश मच्छी असते ना त्याचे देखील स्टॉल लागलेले आहेत. तर तुम्हाला कुठे या लोकेशनला यायचं असेल हरणाईमध्ये, तुम्ही फ्रेश मच्छी देखील घ्यायचं घेऊ शकता किंवा सुकी मच्छी आहेत ना, सुकी मच्छीचे पण चार पाच इकडे स्टॉल आहेत, तिथे पण तुम्ही मच्छी घेऊ शकता. इकडे आहेत ना या ताई आहेत ना पापलेटच्या वाटा लावतात आहेत आणि वाटते खरेदी केलं वाटतं. ताई कसा भेटला टप पापलेटचा? नाही पूर्ण टप टप पन्नास हजाराला पूर्ण टप. आणि मोठ्या मोठ्या साईजच्या पापलेट आहेत बघा, साईज पण मस्त आहेत, मोठ्या मोठ्या साईजच्या पापलेट आहेत. तर तुम्ही घेऊन आलात पापलेट आहे तुमचे?
हा,
असं तुमची स्वतःची बोट आहे?
स्वतःची नाही आहे, मग लिलावात उठवायला लागता.
लिलावातून उठवता तुम्ही. आणि मग कुठे मग मच्छी विकायला नेता ये?
हे मार्केटला आता दापोली मार्केट,
दापोली मार्केटला. ओके. तर पन्नास हजाराला मोठा टप भेटलेला आहे आणि पापलेटची साईज देखील मस्त आहे बघा मित्रांनो. या मावशी आहेत ना, तुम्ही कुठे मावशी मार्केटला जाता? Dapoli market, Dapoli मार्केटला, दापोली मार्केटला मावशी जातात.
Dapoli market, Dapoli market.
जर यांच्याकडे तुम्हाला मच्छी घ्यायची असेल ना दापोली मार्केटला भेटतील, नक्की यांच्याकडनं मच्छी घ्या कधी पण.
हा ते तुम्हाला बोलता आई पाणी आला बघा आता.
बघा पापलेट मोठ्या मोठ्या साईजचे पापलेट आहेत.
गाणे पण होतील.
तिकडनं होड्या येतात आणि तिकडे तिकडे होड्या बघा किती आहेत.
मी नाही जाईना गेली हे सांगताय मी, तुम्ही काय टाइमपास नको करू.
आता सध्या वादळामुळे ना होड्या आपल्याला कमी पाहायला मिळतात, कारण सर्व होड्या आहेत ना आंजर्ल्याच्या खाडीमध्ये नेलेल्या आहेत, तर होड्या कमी पाहायला मिळतात. इकडे पूर्ण fish market आहे, हा harnai fish market. आणि प्रत्येक इथे ना अशा गाड्या भरून पण येतात. त्या गाड्या भरून आहेत ना, त्या यांनी खरेदी केलेल्या आहेत. ज्या आपल्या या कोळी मावशी असतात ना त्या खरेदी करतात आणि प्रत्येकांच्या ज्या गावी असतात ना त्या फिश मार्केटला, फिश मार्केटवरून मावरा उचलून प्रत्येक ज्या मार्केटला, कोण दापोली मार्केटला, कोण रत्नागिरी, कोण खेड अशा साईडला जाणारे असले ना त्या गाड्या भरून अशा नेतात. आणि बघा इकडे आता बोटी या साईडला लागलेल्या आहेत. बोटीची संख्या आपल्याला भरपूर कमी दिसते आहे. आणि जर बोटीमधून जर मच्छी आणायची असेल ना तर अशी डिंगी असते, त्याला डिंगी म्हणतात. त्या डिंगीतून आहे ना मच्छी जवळ आणली जाते आणि ती मच्छी लिलाव करून गेल्याच्या नंतर त्या पिशवीमध्ये तुम्हाला दिसत असेल बर्फ ठेवलेला आहे, तर बर्फ नेतात त्या डिंगीतून. म्हणजे किती मेहनत आहे ते देखील तुम्हाला दिसले असेल इथून.
बघा इकडे आहेत ना, इकडे मावशी आहेत ना, इकडे मावरा कापायला बसलेले आहेत आणि कशा पद्धतीने कटिंग करतात दाखवतो. बघा पापलेट कटिंग करतात आहे. नाही पापलेट कटिंगचे किती चार्ज घेतात? पापलेट कटिंग करायचे असल्यावर मच्छीवरती
मच्छीवर असते.
मच्छीवर असते.
असते, तरी पण याचे किती चार्ज लागतील याचे?
हे माझे पाहुणे आहेत, आम्ही आता पाहुण्यांकडनं जास्त नाही गिऱ्हाईकांना याचे शंभर दोनशे रुपये असे घेतात.
हे बघा या ताई आहेत ना सुरमई पण कापतात आहेत.
हे सगळ्याचे तीनशे रुपये.
ताई हे सुरमई का तीनशे रुपये. हे सुरमई कटिंग करायचे आणि पापलेट कटिंग करायचे तीनशे रुपये. हे सुरमई कटिंग करतात आहेत.
कोलंबी असते तर जास्त, कोलंबीला बेल जातो.
हे बघा मोठ्या मोठ्या साईजचे पापलेट आणि इकडे कोलंबी देखील सोडून देत आहेत.
ही बाय कोलंबी आहे, कोलंबी.
बघा या साईडला
कोला इलांबी सगळं त्याचे सगळेचे सगळेचे चारशे रुपये, बाराशे रुपये.
हा चारशे रुपये.
इथे एवढं चावड मोठी तू मोबाईलवर चाल बाराशे रुपये.
हे बघा सुरमई पापलेट आहेत, सुरमई पापलेट आणि या साईडला इकडे कोलंबी.
हा, सगळ्याचे चारशे रुपये.
हे सर्व जर सोडून वगैरे द्यायचं असेल ना तर चारशे रुपये. आणि मोठ्या साईजचे सुरमई कटिंग करतात आहेत.
हा, मोठ्या साईजला मोठीला एकीला तीनशे रुपये लागतात.
एकीला तीनशे मोठी सुरमई कट करायला. सुरमई बघा कशा पद्धतीने कटिंग करतात ना आपण बघूया.
हा, जिवंत मला आहे, मेलेला नाही आहे.
हा सुरमई कटिंग करतात, बघूया काय स्किल असतात सुरमई कटिंग करायचे समजेल आपल्याला. बघा सुरमई कटिंग करायला घेतले मावशीने. मावशी किती वर्ष तुम्ही तरी पण इकडे कटिंग करायचं काम करताय?
अरे बाबा जन्म गेला इथे, मग पिकला पाहिजे पिकला पाहिजे.
इकडे जन्म गेलाय काय तुम्ही? प्रॉपर कुठल्या हरणाच्या का पाज्यातल्या?
आम्ही पाजेतले
पाज्यातले. बघा सुरमई कटिंग,
हरणाचे कोण आहेत आता हरणावर घरा आलेत मग बाजूला म्हणून ते सांगतात आहे.
हे सुरमई कटिंग वगैरे करते.
भाजीतलेच ते
छोटे छोटे पीस हे फ्रायसाठी करताय का पीस छोटे?
जन्म पण हे भाऊ ना दे फिरणारा
हॉटेलला, हॉटेल हॉटेल हॉटेलचे पीस, ओमकार हॉटेलचे.
हॉटेलसाठी. हो हॉटेलचे पीस आहेत, छोटे छोटे पीस कटिंग केलेले आहेत. सुरमई कटिंग
रोजांची नाही.
एकदम छोटे छोटे स्लाइस केलेले आहेत एकदम छोटी
पिशी डब पिशी डब.
महिने दोन महिन्याने मच्छी लावायची.
सुरमई कटिंग.
अरे हे काय पण ना मोठी ह्याच्यापेक्षा मोठी करतात,
मी आलो ते एक पीस हातामध्ये घेऊन दाखवा ना काकी जरा.
ह्याच्यापेक्षा मोठे मोठे बाबा.
एक हातामध्ये एक हातामध्ये घ्या ना प्लीज, दाखवा स्लाइस कसे आहेत ते. हे बघा कटिंग बघ कशा पद्धतीने केलेले आहे, मस्त की कटिंग केलेले आहे एक एक पीस आणि फ्रायसाठी कटिंग केलेलं आहे.
हे मावशीचा नंबर घेऊन जा, मावशी बघ कशी कटिंग करते ती.
ओके बघा जर मावशीने मस्त की सुरमई कटिंग केलेले आहे, तुम्हाला दाखवलं. आणि छोटे छोटे मस्त की स्लाइस काढलेले आहे.
बाबा हॉटेल अख्ख्या हॉटेल ते अंजेलेपर्यंत तवा पालंद्यापर्यंत मुरुडपर्यंत मी कटिंग करतो.
हा मोठी सुरमई वगैरे या हरणामध्ये दापोली तालुक्यातील बहुतेक इथे हॉटेल आहेत ना, मोठे मोठे सुरमई वगैरे असेल ना मासे, ते या काकींकडे जातात.
हा मोठी सुमईचा
तुमचं नाव काय की?
कलावती रमेश दोरकुरकर
कलावती रमेश दोरकुलकर.
दोरकुरकर.
तर या मावशी आहेत त्यांच्याकडे तुम्ही कधी आलात हरणाई फिश मार्केटला तर यांच्याकडे नक्की आहेत ना फिश कटिंग करून घ्या. मस्त फिश कटिंग करून देतात आणि एकदम स्वच्छ आणि क्लीन मध्ये फिश कटिंग करून देतात आपल्याला.
आता आणलं मुंबईशी.
आता कोलंबी सोडायला माझ्याकडे आहे, आम्ही कोलंबी असतो.
आणि कोलंबी सोलायची असेल त्या काकींकडे या, माधुरी रवीर म्हणून.
माधुरी रजनी.
तर या दोघी जण आहेत ना सोबत इकडे बसलेले आहेत, त्यांच्याकडे नक्की आहे एकदा.
कटिंग केलेली आहे सुरमई कटिंग. आणि या साईडला पापलेट हे करतात आहेत. त्या साईडला तुम्हाला दाखवतो कोलंबी.
या साईडला
या साईडला कोलंबी हे करतात आहेत. ते किती कोलंबी सोडायचे किती घेतात तरी पण चार
आम्ही दोनशे रुपये घेतले, दोनशे.
दोनशे रुपये. किती किलो असेल तरी पण?
कोलंबी सुरमई हा हे अर्धा किलो होईल.
किती किलो असेल तरी पण कोलंबी? अर्धा किलो कोलंबी सुरमई. आणि काय केले कटिंग
सुरमई आणि कोलंबीच आहे.
किती घेतले? दोनशे रुपये त्याचे.
दोनशे रुपये.
त्याचे दोनशे रुपये चार घेतले. म्हणजे तुम्हाला इकडे मच्छी घेऊन आणि तुम्ही इकडे कटिंग देखील करू शकता किंवा कोलंबी सोलून देऊन घेऊ शकता.
सगळं घेऊन पण देतो, कटिंग पण करतो.
कटिंग पण करून द्या, म्हणजे तुम्हीच घेऊन देता आणि कटिंग पण तुम्हीच करून देता. म्हणजे ह्यात लिलावामधून ना तुम्हाला खरेदी देखील करून देतील आणि सुरमई कटिंग असेल किंवा कोलंबी असेल सोलून ते तुम्हाला इथे सर्व सो सोलून वगैरे पण मिळेल. इकडे मोठ्या साईजच्या सुरमई वगैरे पण कटिंग करून भेटतात बघा. तर या harnai fish market चं एक वैशिष्ट्य आहे की मच्छी तुम्हाला जर पाहिजे असेल तर ते इथल्या कोली मावशी आहेत ना घेऊन देखील देतात, पण त्यांच्याकडे मच्छी कटिंग करायला लागेल तुम्हाला आणि त्यांचे कटिंगचे चार्जेस वेगळे असतात. मोठी सुरमई असेल तर दोन तीनशे चारशे, एकदमच मोठी असेल तर पाचशे रुपये चार्ज घेतात. आणि कोलंबी सोलायची असेल तर किलोवरती असते वाटतं, म्हणजे एका एक किलो असेल तर पन्नास का काय रुपये एक किलोचं चार्ज घेतात ते. तर तुम्ही बघितलात कशा पद्धतीने सुरमई कटिंग वगैरे करायचे चार्ज असतात, कोलंबी कटिंग करा सोलायचे चार्ज असतात. हे बघा इकडे आहेत ना आपल्याला बैलगाडी देखील पाहायला मिळते. बैलगाडी यासाठी मच्छी आणण्यासाठी किंवा बर्फ नेण्यासाठी किंवा मावरा नेण्यासाठी यासाठी आहे ना बैलगाडी यूज केली जाते. तर हा बघा इकडे खूप असा ना समुद्र किनारा, हरणाई समुद्र किनारा, इथे आहे ना भरपूर असा मोठा असा बार fish market भरतो. तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बघा प्रत्येक इथे आहेत ना पहिले ऑप्शन होतात, इकडे ऑप्शन होतात. ऑप्शन झाल्याच्या नंतर आहेत ना ज्या प्रत्येक आपल्या कोली बांधव असतील ना, कोली महिला, तर सर्व इकडे आहेत ना प्रत्येकांचे असे स्टॉल असतात. तुम्हाला दिसत असेल स्टॉल देखील लावलेले तुम्हाला दाखवले. आणि स्टॉल पद्धतीने आहे ना प्रत्येकजण आपला व्यवसाय करण्यासाठी बसतात. तर तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे कशा पद्धतीने fish market असतो तो. आपण आज एक्सप्लोअर केला आहे तो म्हणजे harnai fish market. आणि मच्छी कमी असल्यामुळे ना रेट जरा हाय आहेत, कारण डिझेलचा भाव देखील वाढलेला आहे. सुमारे आहे ना नव्वदच्या आसपास आहे ना डिझेलचा रेट गेलेला आहे. तर तुम्ही बघितलात आज आपण आलो harnai fish market ला आणि harnai fish market चे सध्याची अपडेट आहेत ना तुमच्यापर्यंत पोहोचवलेत. मासेमारीचे काय अपडेट आहेत ते आपल्याला बघायला भेटले ते म्हणजे जास्त करून बांगडा, कोळंबी, छोटे छोटे सुरमई, पापलेट हे आपल्याला जास्त करून बघायला भेटले, करळी. तर मित्रांनो तुम्हाला दाखवले कशा पद्धतीने इथे सर्व रश आहे मावऱ्यासाठी आणि रविवारच्या टायमामध्ये भरपूरच गर्दी आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.